महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या रॅलीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज महाविकास आघाडीवर जोरदार फटकेबाजी केली. उद्धव ठाकरे आणि आमदार सतेज पाटील यांच्यावर सडकून टीका करताना मुख्यमंत्र्यांनी मान गादीला आणि मत मोदींना असं जनतेला आवाहन केलं. मुख्यमंत्र्यांच्या फटकेबाजीनं कार्यकर्ते सुद्धा रिचार्ज झाले. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचाराची सांगता आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाली. दसरा चौकातून भव्य बाईक रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. निवृत्ती चौकातील अर्ध शिवाजी पुतळ्याजवळ प्रचार फेरीची सांगता झाली. तिथं मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर कडाडून हल्ला चढवला. महायुतीच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार खुंटीला टांगले. विश्वासघातकी आणि बेईमानी करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना जागा दाखवा, घरी बसणाऱ्यांना मत देणार की कष्ट करणाऱ्याला मतदान करणार, अशी विचारणा नामदार शिंदे यांनी केली.
बाळासाहेबांनी सांगितले काँग्रेसला दूर ठेवा आणि माझी काँग्रेस होऊ देणार नाही, मी वेळ आली तर बंद करेन. मग त्यांना कुठं घेतलंय त्यांनी? डोक्यावर. आणि म्हणून विश्वासघातकी आणि बेईमानी कोण? मग त्यांना तुम्ही जागा दाखवणार शंभर टक्के निवडून देणार, ही जागा निवडून देणार. अरे लोक घरी बसणाऱ्यांना मत देणार का? कुणाला देणार? काम करणाऱ्यांना.
Kolhapur वर लादलेला टोल आम्ही आठशे कोटी रुपयांची भरपाई करून घालवला. हा टोल कुणी लावला तर तो बंटी पाटील यांनी लावला असं सांगून त्यांनी आमदार सतेज पाटील यांचा खरपूस शब्दात समाचार घेतला.
भरावा लागेल पन्नास रुपये. अरे तुमचा टोल मी बंद केला. हा, आठशे कोटी रुपये सरकारने भरपाई दिली तुमच्यासाठी आणि टोल बंद केला. आणि कुणी लावला होता? कोण पाटील? बंटी. त्यांची घंटी आता वाजवायची आहे. आणि म्हणून परत टोल पाहिजे का तुम्हाला? मग संजय मंडलिकला वोट द्यायला लागेल.
Kolhapur आत पहिले तीन दिवस आणि आता दोन दिवस आपण ठाण मांडून बसलोय. जिथं थांबतो तिथं करेक्ट कार्यक्रम करतो असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. केवळ निवडणुकीपुरतं न येता महापुराच्या काळात Kolhapur आत बारा दिवसांचा मुक्काम केला. तीनशे ट्रक मदत साहित्य दिलं. उद्धव ठाकरे मात्र पुराच्या काळात घरी बसून होते. कोविड काळात ते पैसे मोजत होते, कफन चोरत होते. आता ते सगळं बाहेर येतंय. त्यांना कंटेनर पाहिजेत, खोके नको आहेत असा सणसणीत टोला त्यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला.
तरी साथीचा आजार पसरला का? तीनशे ट्रक, पाचशे ट्रक धान्याचे सगळं आणलं लोकांसाठी आपण. तेव्हा हे कुठं होते?
कोविड मध्ये काय करत होते? अरे पैसे मोजत होते, खिचडी चोरी करत होते, कपन चोरी करत होते, काय काय करत होते ते आता सगळं बाहेर येईल. ते जाऊ द्या, कंटेनर पाहिजे त्यांना, त्यांना खोके नको. राज ठाकरे साहेब काय म्हणाले, यांना खोके नाही कंटेनर पाहिजे.
या निवडणुकीत प्रजेच्या सेवकाला मतदान करायचं आहे, मान गादीला आणि मत मोदींना असं कोल्हापूरकरांनी ठरवलंय. त्यामुळं या निवडणुकीत विजय आपलाच असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. त्यांच्या तुफान फटकेबाजीमुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला.